ठिकाणी यज्ञाचं दर्शन करण्यासाठी दार्शनिक म्हणून व्यासजींचे शिष्य श्री सूतजी महाराजांचं आगमन झालं का यज्ञाचं दर्शन करण्याकरता. यज्ञ जेव्हा चालू होता तेव्हा हजारो साधू संत महात्मे त्या यज्ञाचं दर्शन करायला यायचे, भेट देण्यासाठी येत होते, दर्शन करण्यासाठी येत होते. तसं दार्शनिक म्हणून श्री सूतजींचं आगमन झालं आणि सूतजींना बघितल्याबरोबर 88,000 साधू संत महात्मे जागेवर उभे राहिले, हात जोडलेला आहे आणि नमस्कार केलेला आहे. श्री सूतजी महाराज की जय, श्री सूतजी महाराज की जय, श्री सूतजी महाराज की जय. श्री सूतजी महाराजांना नमस्कार केला 88,000 शौनकादिक ऋषी. का नमस्कार केला? वयाने मोठे होते म्हणून नाही. 88,000 संत महात्मे सूतजींपेक्षा वयाने मोठे होते, पण तरी देखील सूतजी महाराज आल्यानंतर शौनकादिक ऋषी उठून उभे राहतायत आणि नमस्कार करतायत. त्याच्या मागचं कारण सूतजी महाराज हे ज्ञानी होते. सूतजी महाराज हे ज्ञानी होते आणि सूतजी महाराज हे व्यासजींचे कृपापात्र शिष्य होते. याचा अर्थ ज्येष्ठ वयाने असणं याच्यापेक्षा ज्ञानाने अधिक असणाऱ्याला किंमत जास्त असते. वयाने अधिक असण्यापेक्षा ज्ञानाने अधिक असणं हे कधीही श्रेष्ठ असतं. म्हणून ज्ञानाने अधिक असणाऱ्यांच्या पुढे वयाने अधिक असणारे लोक सुद्धा नतमस्तक होतात. कारण काय आहे? तो नमस्कार कोणाला आहे? तो नमस्कार व्यक्तीला नाही, तो नमस्कार त्याच्यामध्ये असलेल्या ज्ञानाला आहे, त्या व्यक्तीमध्ये असलेल्या ज्ञानाला आहे. सूतजी महाराज सुद्धा विचार करतात की 88,000 शौनकादिक ऋषी मला नमस्कार करत आहेत, याचं कारण मी ज्ञानी आहे म्हणून नाही, तर माझ्यावर माझ्या गुरूंची कृपा झालेली आहे म्हणून. काय विचार करताय की माझ्यावर माझ्या गुरूंची कृपा झालेली आहे, मी श्रेष्ठ नाही, माझे गुरु श्रेष्ठ आहेत की ज्यांनी मला ज्ञान दिलेलं आहे. हा गुरु कृपेचा परिणाम आहे. हे जे माझं पूजन केलं जात आहे, हे पूजनाचं कारण मी नाही, हे माझं जे पूजन केलं जातंय याचं कारण माझे गुरुदेव आहेत. असा विचार सूतजी महाराज करतात.
याचा अर्थ आमच्यासारख्यांची जरी पूजा होत असेल तरी आमच्यासारख्यांनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की ही जी पूजा होते ती माझी नाही, ही पूजा होते त्याचं कारण माझ्यावर कृपा असलेल्या गुरुदेवांची पूजा आहे. हा विचार आमच्यासारख्यांनीही केला पाहिजे. वैकुंठवासी वैद्य बाबा म्हणायचे, वैद्य बाबा एक दृष्टांत सांगायचे, म्हणायचे एका गावामध्ये एक महान साधू आले आणि ते साधू महात्मे आल्यानंतर गावकऱ्यांनी त्या साधू महात्म्यांची मिरवणूक काढायचं ठरवलं. त्यांच्यासाठी एक घोडा बोलवला. ते महात्मे त्या घोड्यावर बसले आणि घोड्यावर बसून त्या महात्म्यांची मिरवणूक निघाली. आता जेव्हा साधूंची मिरवणूक निघाली त्यावेळेस प्रत्येक घरातल्यांना वाटायला लागलं की या महात्म्यांची पूजा आपणही केली पाहिजे. म्हणून प्रत्येक घरातून प्रत्येक महिला सुंदर असं पूजेचं ताट सजवायची आणि ते पूजेचं ताट सजवलं की पूजेचं ताट घेऊन अंगणामध्ये उभी राहायची प्रत्येक घरातली महिला. आता साधू बसलेले होते घोड्यावर, घोडा होता उंच आणि त्याच्यावर साधू बसले. आता पूजा करायची म्हटली म्हणजे साधूंच्या कपाळापर्यंत हात पोहोचणार नाही. मग त्या महिला काय करायच्या, हातामध्ये असलेला तांब्या घेतला की त्या घोड्याच्या पायावर पाणी टाकायचे आणि आणलेला हळदी कुंकू साधूंपर्यंत पोहोचत नव्हतं म्हणून आणलेला हळदी कुंकू कुणाला, घोड्याला, कुणाला, घोड्याला लावायचे. आणलेला हार सुद्धा साधूंपर्यंत पोहोचत नव्हता म्हणून बरेच जण घाईघाईने हार आणला की घोड्याच्या गळ्यात, कुणाच्या, घोड्याच्या गळ्यात. मग पूजा कुणाची होत होती? घोड्याची होत होती. पूजा जरी घोड्याची होत असली तरी खऱ्या अर्थाने पूजा घोड्याची करत नव्हते. पूजन कुणाचं चालू होतं? साधूचं चालू होतं. तसं आमच्यासारख्यांनी कधीही समजून घ्यायचं नाही की माझ्या गळ्यात आलेला हार हा माझ्यासाठी आहे. हा कुणासाठी आहे? ज्यांनी कृपा केलेली आहे त्या गुरुदेवांचा हा प्रसाद आहे. ज्या स्थानावरून आलेले आहोत त्या ज्ञानोबरायांची हे पूजन आहे. हे जे पूजन आहे हे त्या ज्ञानोबरायांचं होत आहे. हा जो आशीर्वाद प्राप्त होतोय हा त्यांचा आहे, त्याच्यासाठी आपण काहीही नाही. सूतजी महाराज.